एक जरी उमेदवार पडला तरी राजीनामा देईन, त्यांना तिकीट पण आता देऊ शकत नाही आहेत. हे हाल आता मिंदे गटाचे झालेले आहेत.
शिवसेनेनं ज्यांना खासदार बनवलं त्यांना आता शिंदे गट उमेदवारीही देत नाहीये. त्यामुळे गद्दारांनी विचार करावा असं वक्तव्य उद्धव ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे यांनी केलंय. भावना गवळी यांना यवतमाळ वाशिम येथून उमेदवारी दिली गेली नाही, त्यावरून आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना सुनावलं आहे. ज्यांना शिवसेनेनं उद्धव ठाकरेंनी अनेक वेळा खासदार बनवलं, त्यामध्ये एक व्यक्ती अशी आहे की ज्यांना पाच वेळा खासदार बनवलं, त्यांना दहा तास थांबून सुद्धा तिकीट मिळालं नाही, अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली आहे. इतकंच नाही तर अजून दोन तीन जणांचं तिकीट कापलं जाणार आहे, मग त्यांच्यासोबत जाऊन नक्की मिळवलं तरी काय? त्यांनी एक वेळेस सांगितलं होतं की एकही उमेदवार पडला तरी राजीनामा देईल, त्यांना ते तिकीट पण देऊ शकत नाही, असे हाल सध्या मिंधे गटाचे झालेले आहेत. त्यांचे जे पुढचे चाळीस गद्दार आहेत त्यांनी सुद्धा आता विधानसभेबाबत विचार करावा की आपलं काय होईल, कारण आता एक एक विकेट कशा पडायला सुरुवात झालेली आहे हे चित्र दिसू लागलंय.
अनेक वेळा खासदार शिवसेनेने बनवलं, उद्धव साहेबांनी बनवलं. एक व्यक्ती तर अशी की पाच वेळा खासदार बनवलं आणि त्यांना काल नऊ की दहा तास थांबून देखील तिकीट मिळालं नाही. दुसरे आहेत दुसऱ्या एका मतदारसंघाचे, तिथे देखील तिकीट मिळालं नाही. अजून दोन तीन आहेत ज्यांची तिकीटं कापली जाणार आहेत. मग नक्की त्यांच्यासोबत जाऊन मिळवलं तरी काय? जी गद्दारी करायची होती पक्षासोबत, उद्धव साहेबांच्या पाठीत जो खंजीर खुपसायचा होता तो त्यांनी खुपसला. महाराष्ट्रासोबत बेईमानी केली या लोकांनी. आणि आपण आता पाहताय की ज्यांनी त्यावेळी सांगितलं होतं की एका जरी एक जरी उमेदवार पडला तरी राजीनामा देईन, त्यांना तिकीट पण आता देऊ शकत नाही आहेत. हे हाल आता मिंदे गटाचे झालेले आहेत. मला वाटतं पुढचे जे चाळीस गद्दार आहेत त्यांनी विचार करावा की आता विधानसभेत नक्की काय होणार, कारण आता दिसायला लागलं की विकेट एक एक अशी पडत आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.